सर्वांना प्रथम सर्वांना प्रथम जय महाराष्ट्र फलटण तालुका शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्राचे लाड़के मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त फलटण नेते यशवंतराव चव्हाण हायस्कूल फलटण सोमवारी बारा दोन <coughs> चोवीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता कुस्त्यांचं जंगी मैदान घेतलेलं आहे त्याचबरोबर आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री नामदार शंभूराजी देसाई साहेब राज्य उत्पादन शिल्प मंत्री यांच्या हस्ते त्या कुस्त्यांच्या मैदानाचं आखाड्याचं उद्घाटन होणार आहे त्याचबरोबर त्यांच्या शुभ नवनिर्वाचित कोरेगावचे आमदार महेश दादा शिंदे साहेब ज्यांची की आत्ताच कृष्णा कोरे महामंडळाच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि ती निवड आपल्याला फलटण तालुक्यासाठी आणि फलटणच्या दुष्काळी भागासाठी बरंच काय सांगून जाणार आहे आणि आपल्याला त्यांच्याकडून बरीच मदत होणार आहे त्याचबरोबर आपल्या शेजारचा असणाऱ्या कोरेगाव तालुक्यात आज शिवसेनेला दुसरं मंत्रिपद मिळालेलं आहे एक पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून मंत्रीपद आहे त्याचबरोबर हे राज्यमंत्रीपद मिळून शिवसेनेची आणखी ताकद वाढलेली आहे जिल्ह्यात त्यामुळं महेशदादा शिंदे साहेबांचा नागरी सत्कार आपण तिथेच ठेवलेला आहे की जेणेकरून आपलं कर्तव्य आहे त्यांचा नागरी सत्कार करणं त्याचबरोबर राजेजी क्षीरसागर साहेब जे कोल्हापूरचे आहेत त्यांच्याकडं राज्य नियोजन महामंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आहे याबरोबरच त्यांचाही नागरी सत्कार त्या ठिकाणी ठेवलेला आहे त्याचबरोबर करमाळेचे माजी आमदार नारायण पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि ते चांगले निष्णात पैलवान वाचतात सुद्धा आहेत त्यामुळं आपण आबांनाही ते निमंत्रित केलेलं आहे त्याचबरोबर शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब जे ठाण्याचे माजी महापौर आहेत तेही उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर शरदरावजी खनसे साहेब जे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख आहेत शिवसेनेचे ते उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर श्रीराम एज्युकेशन सोसायटीचे जनरल सेक्रेटरी सचिनबाया से बेडके सूर्यवंशी हेही त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख दादा जाधव साहेब ज्यांच्या यांच्या नियोजनाखाली हा कार्यक्रम पार पडतोय तेही उपस्थित ते राहणार आहेत त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष शिवसेनेचे संजयजी कोकाटे माड्याचे तेही उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर रणजित शेरादा भोसले येवा शिंदेचे आमचे सातारा जिल्हा अध्यक्ष तेही उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर महिला संघटिका शारदाताई जाधव याही उपस्थित राहणार आहेत तसेच जे उपजिल्हा प्रमुख अविनाथजी फडतरे हेही उपस्थित राहणार आहेत हा कार्यक्रम पलटण तालुक्याच्या दृष्टीनं गेले दोन चार वर्षात कोरोना नंतर पलटण तालुक्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात कुस्त्यांचा आकडा प्रथमच होत आहे त्यामुळं नागरिकांची व कुस्तीप्रेमींची त्यासाठी उत्सुकता आहेच त्याचबरोबर शिवसेना आणि शिवसेनेचे सगळे आयोजक संयोजक आम्हीही सर्वजण तिथं भरपूर वेळ देऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत तरी मी शिवसेनेच्या माध्यमातून व माझ्या माध्यमातून माझ्या सहकार्याच्या माध्यमातून पलटण तालुक्यातील व सर्व जिल्ह्यातील सर्व कुस्तीप्रेमींना नावं या नागरी सत्कारासाठी साथ सर्व नागरिकांना निमंत्रित करतो त्याचबरोबर या का कार्यक्रमाचे उपस्थित जे प्रमुख पाहुणे राहणार आहेत अध्यक्ष उद्घाटक हे सर्व उपस्थित राहणार आहेत आणि आपल्या तालुक्याच्या वतीनं हा नागरी सत्कार होतोय त्यामुळं आपल्या तमाम तालुक्यातील सर्व जनतेने उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो जय महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आहे आपल्या आहे नित्या कार्यक्रमाला आता आपण कार्यक्रम आहे शिवसेनेच्या वतीनं आम्ही जिल्हा प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तारीख मागितली आणि त्या पद्धतीनं तारीख घेतली की मित्र पक्ष बरोबर आहेतच असणार आहेतच पण शिवसेनेच्या वतीनं आमचं कर्तव्य आहे की शिवसेनेचे एक आमदार राज्यमंत्री त्यांना कृष्णा खोऱ्यासारखं इतकं महत्वाचं पद मिळालं आहे की आज संपूर्ण सातारा जिल्हा हा आ, कराड किंवा वाई सोडलं तर मान खटाव फलटण ही दुष्काळी भाग म्हणून ओळखले जातात आणि ज्या वेळेस आपल्याला आता जलसंपदा मंत्री नागपूर साइडचे आहेत पण कृष्णा खोऱ्याचं जे कृष्णाखोरे महामंडळ आहे हे किती महत्वाचं आहे ते आपल्याला नेत्यांपासून माहीत आहे कि की कृष्णा खोऱ्यांमुळे रामराजे उपाध्यक्ष होते इंद्रावजी नाईक निंबाळकर होते त्याचं महत्त्व किती आहे आणि मला वाटतं आता पंधरावीस दिवस झाले निवडून कोणी जर आघाडी घेतली नाही त्यामुळे आम्ही घेतली नाही आम्ही शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून आमचं कर्तव्य आहे चार जणात थार घालण्यापेक्षा एक नागरिक सत्कार मोठा हवा असं आम्हाला वाटलं भविष्यात त्यांनी घेतलं तर आम्ही त्यांच्याबरोबर राहू Продолжение